भाजपचे ज्येष्ठ नेते, केंद्रीय मंत्री narayan Rane यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल बेताल वक्तव्य करून धार्मिक भावना दुखावल्या होत्या. त्यानिमित्ताने राणे यांच्या विरोधात ठिकठिकाणी संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळत आहे. बुलढाणा जिल्ह्यातही खामगावमध्ये congress आक्रमक झाली आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून narayan Rane आणि त्यांच्या वक्तव्याचा काँग्रेसकडून निषेध करण्यात आला आहे. शंकराचार्याबद्दल केलेल्या बेताल वक्तव्यावरून काँग्रेसने आता भाजप नेते narayan Rane यांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे. नारायण राणेंनी केलेल्या विधानाबाबत धार्मिक भावना दुखावल्या असल्याचं सांगत narayan Rane विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसकडून यावेळी करण्यात आली आहे.